तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या खास स्पेशल एपिसोड मध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे मनमानी कारभारामुळे जनता विचारणारच सवाल. धुळे जिल्हा परिषदेत भ्रष्टाचार झाला नाही असं कुणीही झोपेत सुद्धा म्हणणार नाही. जनतेचा टॅक्स रूपी पैसा अधिकारी कसे आपल्या घशात ओततात याची प्रचिती धुळे जिल्हा परिषदमध्ये पाहायला मिळते. जिल्हा परिषद अर्थातच जिल्हा ग्रामीण यंत्रणेची मिनी मंत्रालय असं या जिल्हा परिषदेला म्हटलं जातं. परंतु या जिल्हा परिषदमध्ये वर्षानुवर्ष भ्रष्टाचार थांबायला तयार नाही. जो तो अधिकारी कर्मचारी आपापल्या परीने शिपायापासून तर थेट क्लास वन अधिकाऱ्यापर्यंत भ्रष्टाचाराने हात यांचे रंगलेले असतात. मग तो बांधकाम विभाग असो, मग तो शिक्षण विभाग असो, मग तो लघुसिंचन विभाग असो का मग एन आर एच एम विभाग असो, असे अनेक विभागात या जिल्हा परिषदेत भ्रष्टाचाराने अक्षरशः थैमान घातला आहे. भ्रष्टाचार इतका बोकाळलेला आहे, मग त्या बोकाळलेल्या शब्दाला सुद्धा लाज वाटते, परंतु जिल्हा परिषदेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना लाज वाटत नाही. काँग्रेसला कंटाळून बीजेपीला मतदारांनी बीजेपीला चान्स दिला. काँग्रेसला कंटाळून बीजेपीला मतदारांनी मतदान रूपी चान्स दिला, परंतु हे महाशय बीजेपीवाले व त्यांचे बीजेपीचे हस्तक अधिकारी यांनी तर या जिल्हा परिषदेला विकायला निघाले आहेत असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. म्हणून माझा सवाल आहे S C, S T, O B C आणि मायनॉरिटीच्या लोकांना, जिवंत माणसांना, जर का हा भ्रष्टाचार कुठेतरी मोठ्या प्रमाणात, थोड्या अधिक प्रमाणात थांबवायचा असेल तर जिवंत माणसांनी या भ्रष्ट अधिकाऱ्यांना, भ्रष्ट कर्मचाऱ्यांना, शासन प्रशासनाला सवाल तर केला पाहिजे. प्रथम तुम्ही हे ऐका, हा जिवंत माणूस काय म्हणतो.
आज आपण इथे पत्रकार परिषदेनिमित्त जमलेलो आहोत. तर इथे विशाल नरवाडे म्हणजे धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत ते. तर हे महोदय आज जर आपण बघायला गेलं धुळे जिल्ह्यामध्ये चार तालुके येतात, चार तालुक्यांमधले बरेचसे लोक यांना रोज भेटायला येतात, पण हे महोदय रोज कार्यालयात राहत नाहीत, उपस्थित राहत नाहीत. शिवाय यांना हे जे आजपर्यंत सगळे जेव्हापासून आलेले आहेत त्यापासून तर आतापर्यंत जर आपण अभ्यास केला तर बरेचसे एस सी बीचे प्रकरणं देखील यांच्याच कार्यकाळात झालेत. त्यानंतर बघायला गेलं इतकी मनमानी सुरू आहे जिल्हा परिषदेमध्ये. बांधकाम विभाग असू द्या तुमचा, त्या बांधकाम विभागामध्ये तर तर सांगू सांगायलाच नको पाहिजे. तर त्या बाबतीमध्ये लोकप्रतिनिधींचं जो अंकुश पाहिजे असतो, लोकप्रतिनिधी नाही पण आता हे जे शासन आहे, शासनाचे मेन आज जर बघायला गेलं तर आज हे स्वतः आहेत. आज यांचं कुठलीच एक दबदबा नाही, काहीच नाही, काहीच नाही. त्यानंतर या महोदयांनी तब्बल हे जेव्हा आले त्यावेळेस हे महोदय आले त्यावेळेस तब्बल मध्य प्रदेशाहून इंदोरहून यांनी यांचा एक इंटेरियर मागवला आणि त्या माध्यमातून त्या एक एजंटच्या माध्यमातून इंटेरियर मागवला आणि छत्तीस लाख रुपये त्यांच्या दालनाला नूतनीकरणासाठी खर्च केला, तोही सेस फंडामधून. म्हणजे सेस फंडाचा सुद्धा असा अशा पद्धतीने त्याचा उधळपट्टी होते आहे. त्याच पद्धतीने एकाच ठेकेदाराला टेंडर दिले जात आहेत. कुणाल नेम नेरकर जो आहे तो काय जिल्हा परिषदेचा जावई आहे का, त्यालाच सगळे टेंडर का म्हणून दिले जातात? एन आर एच एम अंतर्गत जे बांधकाम आहेत, आता जर बघायला गेलं तर ते बांधकाम विभागात उप अभियंता, शाखा अभियंता यांनी भ्रष्टाचाराचा नवा रेकॉर्डच प्रस्थापित केलेला आहे सगळं.
नेमकं तुमची आता मागणी काय आहे आणि काय आंदोलन करणार आहे?
आमची मागणी एकच आहे, जर येत्या पंधरा दिवसामध्ये या विशाल नरवाडे या महोदयांना जर इथून त्यांची हकालपट्टी केली नाही तर आम्ही पंधराव्या दिवसानंतर मी स्वतः आत्मदहन करेल आणि आत्मदहन झाल्यानंतर त्या दरम्यान जो काही अनुचित प्रकार घडेल त्याला सर्वस्व जबाबदार राज्याचे मुख्यमंत्री, दोघी उपमुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री, पंचायत राज मंत्री, राज्यमंत्री, स्वतः आपल्या जिल्ह्याचे मुख्य जिल्हाधिकारी हे असतील.
हे आहेत डॉक्टर पंकज साळुंके. जिल्हा परिषदेतील भ्रष्ट व मनमानी कारभाराबाबत डॉक्टर पंकज साळुंके यांनी काही मुद्दे उपस्थित केले आहेत. मुद्दा नंबर एक, धुळे जिल्हा परिषदेत एन आर एच एम कांडमध्ये कुणाचा आशीर्वाद, पालकमंत्र्यांचा की अन्य कुणाचा? मुख्यमंत्री फडणवीस साहेब जातीने लक्ष देणार का? मुद्दा नंबर दोन, धुळे जिल्हा परिषदेत प्रशासक राज असल्यामुळे तुम्हाला रान मोकळे झाले का? या प्रशासन राजचं तुम्ही संधीचं सोनं केलं असं वाटतं का तुम्हाला? मुद्दा नंबर तीन, मुख्य कार्यकारी अधिकारी हे जिल्हा परिषदेचे सर्व काम आपल्या सरकारी बंगल्यातून चालवतात असं पंकज साळुंके म्हणतात. मुद्दा नंबर चार, आरोग्य विभागात बोगस भरतीची प्रक्रिया राबवण्यात येत होती. पंकज साळुंके यांनी तक्रार केल्यामुळे ती प्रक्रिया थांबवण्यात आली. याचा अर्थ सरळ आहे, त्या भरती प्रक्रियेत अनेक अधिकाऱ्यांची नावे बाहेर येणार होती का? मुद्दा नंबर पाच, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी त्यांच्या दालनात इंटेरियरसाठी इंटेरियर डिझायनर चक्क इंदोरहून आणला आणि सेस फंडातून चक्क छत्तीस लाख रुपयाला चुना लावला. मग सवाल असा उभा राहतो की धुळे जिल्ह्यातील इंटेरियर डिझायनर मेले होते का? मग सवाल असा उभा राहतो की तुम्ही इंटेरियर डिझायनर इंदोरहून आणला, मग नक्कीच सवाल तर उभे राहणारच. यासह अनेक मुद्दे पंकज साळुंके यांनी उपस्थित केले. पंकज साळुंके पुढे असंही म्हणतात, गावागावात रोजगार हमी योजनेच्या कामात सुरू असलेला भ्रष्टाचार अशा एक ना अनेक प्रकरणे असताना कारवाई मात्र शून्य आहे. एकंदरीतच प्रशासक म्हणून बसलेल्या मुख्य कार्यकारी अधिकारी हे जिल्हा परिषदेचे कामकाज सांभाळण्यास असक्षम आहेत. यामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची अन्य ठिकाणी बदली करून हक्कलपट्टी करण्यात यावी. तसेच त्यांच्या कालावधीतील समस्त कामकाजाचे सोशल ऑडिट करण्यात यावे. तसेच सर्व गंभीर प्रकार पाहता सर्वसामान्य जनतेस होणाऱ्या त्रासाचा विचार करता पंकज साळुंके यांनी पुढे असं सांगितलं, पंधरा दिवसाच्या आत या भ्रष्ट अधिकाऱ्याची तात्काळ उचलबांगडी केली नाही तर आत्मदहन करावे लागेल. विचार करा, एखाद्या जिवंत माणसाला आत्मदहन करण्याची वेळ येते. कुठे नेऊन ठेवला हा महाराष्ट्र, कुठे नेऊन ठेवला जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी या धुळे जिल्ह्याला? सवाल तर उपस्थित होणारच. तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला काय वाटतं या बातमीबाबत कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग रविकुमारला द्या परवानगी. नमस्कार.